दूरवरच्या हिरव्यागार सवाना जंगलात एक उंच, सडपातळ आणि खूपच नम्र असा जिराफ राहत होता. त्याचं नाव होतं झिरफ. जिरफच्या लांब मानेला सगळं जंगल ओळखत होतं. इतर प्राण्यांना काही दिसेना तिथपर्यंत झिरफला वरून सगळं स्पष्ट दिसायचं. पण तरीही तो कधीही मिरवाजिरवा करत नसे. तो नेहमी शांत, मदत करणारा आणि सगळ्यांचा दोस्त होता. जिरफचं रोजचं काम म्हणजे सकाळी लांब गर्द झाडांच्या पानांवर ताव मारणं, मग बाजूच्या तलावात जाऊन पाणी पिणं आणि मग चिमुकल्या प्राण्यांसोबत खेळणं. जंगलातील लहान माकडे, हरिणीची पिल्लं, ससे सगळ्यांना झिरफ खूप आवडायचा, कारण तो कधी रागवत नसून नेहमी हसतच बोलायचा. एके सकाळी जंगलात थोडी गडबड सुरू झाली. सर्व प्राणी चिंतेत दिसत होते. काय झालं? जिरफने वरून खाली पाहत विचारलं. तेव्हा एका चिमुकल्या कासवाने सांगितलं, झिरफ, जंगलात मोठं वादळ येणार आहे. पिल्लांसाठी सुरक्षित जागा नाही. सगळे घाबरले आहेत. वादळाचा आवाज दूरवरूनच ऐकू येत होता. गडगडाट, वाऱ्याची झोडपझोड, धूळ माती उडणं सुरू झालं होतं. लहान प्राणी तर थरथर कापत होते. झिरफने क्षणभरही वेळ न घालवता म्हणाला, ऐका, काळजी करू नका. आपण सगळे मिळून सुरक्षित जागा शोधू. माझी उंच मान मला मदत करेल. तो लगेच एका उंच टेकडीवर गेला आणि वरून संपूर्ण जंगल नीट पाहू लागला. बऱ्याच शोधानंतर त्याला एका मोठ्या दगडी गुहेकडे जाणारा रस्ता दिसला. ती गुहा सुरक्षित, मोठी आणि मजबूत होती. तो जोरात म्हणाला, सगळ्यांनी माझ्या मागे या. तिथे आपण सुरक्षित राहू शकतो. लहान माकडे, ससे, हरणं, कासवं सगळे झिरफच्या मागे धावू लागले. वारा वेगाने सुटत होता. झाडं हलू लागली होती. पण झिरफ शांतपणे सगळ्यांना पाठीशी घालत चालत होता. अचानक एक मोठा झोत आला आणि माकडीचं लहान पिल्लू मागे पडून गेलं. पिल्लू रडायला लागलं. झिरफने मागे वळून ते पाहिलं. त्याने क्षणाचीही वाट न पाहता आपली लांब मान खाली झुकवून त्या पिल्लाला अलगद उचललं आणि आपल्या पाठीवर बसवलं. घाबरू नकोस छोट्या, मी आहे ना, तो प्रेमाने म्हणाला. थोडा अंतर चालल्यानंतर प्राण्यांना एक मोठं अडथळा दिसलं. वादळामुळे एक जाड फांदी रस्त्यावर कोसळली होती. लहान प्राणी त्यावरून जाऊ शकत नव्हते. सगळे एकमेकांकडे बघू लागले. पण झिरफने पुन्हा हसतच उपाय सांगितला. तुम्ही माझ्या पायांजवळून एक एक करून जा, मी फांदी उचलून धरतो. त्याने आपली मजबूत मान आणि पुढचे पाय वापरून ती फांदी उचलली. लहान प्राण्यांनी फटाफट खालून जात सुरक्षित बाजू गाठली. शेवटी झिरफही सावधपणे फांदीपासून दूर झाला आणि पुढे चालू लागला.
वादळ आणखी जोरात सुटू लागलं, पण शेवटी ते सगळे त्या मोठ्या दगडी गुहेत पोहोचले. त्यात थंडी, पाऊस, वारा काहीच नव्हतं. सगळे आरामात बसले. लहान कासव म्हणालं, झिरफ भाऊ, तू नसतास तर आपण इथे येऊच शकलो नसतो. माकड पिल्लू म्हणालं, तू आम्हाला वाचवलंस, धन्यवाद. झिरफने नम्रतेने हसत उत्तर दिलं, अरे, मित्रांसाठी इतकं करणं काय अवघड आहे? आपण सगळे एकमेकांसोबत असलो की कोणतीही अडचण मोठी राहत नाही. वादळ पूर्ण रात्र धडाडत राहिलं, पण प्राणी मात्र झिरफमुळे सुरक्षित झोपले. सकाळी सूर्य उगवल्यावर गुहेबाहेर हवा साफ झाली होती. सगळ्यांनी आनंदाने हुर्यो केलं. त्या दिवसानंतर जंगलातील सगळ्यांनी ठरवलं, झिरफ फक्त उंच नाही, तर त्याचं मनही खूप मोठं आणि दयाळू आहे. आणि लहान प्राण्यांच्या मनात एकच नवा नायक तयार झाला, आपला प्रिय झिरफ. गोष्टीचा बोध: दयाळूपणा, धैर्य आणि मैत्री हे उंचीने नव्हे तर मनाने मोजले जाते.